अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी जे काही अठरा प्रभावी तोडगे आहेत त्याबद्दलची माहिती मी देणार आहे आणि पितरांना प्रसन्न करण्याची ही तुमच्याकडे शेवटची संधी असणार आहे. बघा, सर्वपित्री अमावस्येला बघा दोन अमावस्येला सर्वपित्री अमावस्या आणि पितरांना शांत करण्याची तुमच्याकडे ही शेवटची संधी आहे. पितरांचे तर्पणविधी आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर बघा पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. बघा, अशा परिस्थितीमध्ये सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय जाणून घेऊया. तर बघा, पितृपक्षाला बघा विशेष असे महत्त्व आहे. या काळामध्ये पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी गोष्टी केल्याने त्यांना समाधान मिळते. सर्वपित्री अमावस्येला बघा ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यूची तारीख आपल्याला माहीत नाही किंवा आपण विसरलेलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू बघा अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झालेला आहे, बघा अशा सगळ्यांसाठी श्राद्ध केले जातात. बघा, पूर्वजांच्या निरोपाचा काळसुद्धा हा सर्वपित्री अमावस्या मानला जातो. आणि बघा, एक सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावावा. बघा, दिव्यामध्ये तुम्हाला लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात घेऊन त्या बनवून त्याला कुंकू लावू शकता किंवा मग बाजारामध्ये बघा ज्या ठिकाणी देवाचे साहित्य घेता त्या ठिकाणी लाल रंगाचा कलावा मिळतो तो घेऊ शकता. आणि दिवा लावताना त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं काळे तीळ, केशर जे आहेत ते घालायचे आहेत. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होण्यास मदत होते. जर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरामध्ये बघा स्वच्छ लिंबू ठेवावा आणि नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी घरानंतर. त्यानंतर लिंबाचे चार समान भाग करावेत आणि चौकामध्ये चार ज्या ठिकाणी चार दिशा एकत्र होतात त्या ठिकाणी जो नारळ आहे तो तुम नारळाची फोड जी आहे ती तुम्हाला चारही दिशाला फेकून द्यायचं. असे केल्याने तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होतील असे देखील मानले जाते. बघा, सर्वपित्री अमावस्येला त्यानंतर तुम्ही वाहत्या नदीमध्ये तलावात पाच लाल फुले किंवा पाच जे दिवे आहेत ना ते प्रज्वलित करून सोडू शकतात. हा उपाय करताना बघा तुम्हाला रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही अशा वेळेस करायचा आहे. असे केल्याने बघा आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची देखील शक्यता असते. त्यानंतर बघा चौथा उपाय, सर्वपित्री अमावस्येला बघा रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्यावी. जर बघा कुत्र्याने त्याच वेळी ती चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच बघा या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये. कारण बघा असे केल्याने आपले पित्र आपल्यावरती नाराज होतात अशी देखील मान्यता आहे. त्यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बघा सकाळी स्नान आणि पूजा ज्यावेळेस कराल ना त्यावेळेस स्नान करून ध्यान करावे आणि चांदीच्या नागाची तुम्हाला शक्य असेल तर पूजा करावी. यानंतर बघा पांढऱ्या फुलांसह ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. असे केल्याने बघा कालसर्पदोषाचा जो काही तुमच्या कुंडलीमध्ये अशुभ प्रभाव असेल तो अशुभ प्रभाव कमी होतो आणि बघा आपण आपलं जे ध्येय आहे ते आपल्या ध्येयाकडे आपण वाटचाल करत असतो. त्यानंतर पुढचा सहावा जो उपाय आहे तो बघा पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी तुम्हाला बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवायचं आहे. तसेच बघा पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बताशा आणि काळे तीळ सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असे केल्याने बघा तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून तसेच बघा ज्या काही नकारात्मक ऊर्जा वगैरे असेल, नकारात्मक शक्ती देखील जी आहे ना ती तुमच्यापासून दूर राहील आणि तुमच्या समस्याचे निराकरण होईल. त्यानंतर बघा सातवा जो उपाय आहे तो तुम्हाला पितृपक्षातील अमावस्येला बघा पितरांच्या नावाने तुम्हाला तर्पण विधी, श्राद्ध विधी करायचा आहे. गरीब आणि गरजू लोकांना तुम्हाला यथाशक्ती दान करायचं आहे. तसेच बघा काळ्या मुंग्यांना तुम्हाला साखर मिसळलेले पीठ खावायला घालायचं आहे. तुम्हाला माशांना पिठाचे गोळे खायला द्यायचे आहेत. या उपायाने बघा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि बघा तुम्हाला तुमच्या पूर्वजांची आशीर्वाद देखील मिळतील. त्यानंतर बघा तुम्ही पुढचा उपाय आहे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळी स्नान करून गायत्री मंत्रा मंत्राचा जप करावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की बघा या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने, अर्घ्य दिल्याने आपले पूर्वज जे आहेत ते संतुष्ट होतात. त्याचबरोबर सूर्यदेवाचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर बघा नववा उपाय आहे पिंपळाच्या झाडामध्ये बघा पूर्वजांचा वास असतो असे मानले जाते. यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथे एक दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर दहावा जो उपाय आहे तो बघा पितरांना तुम्हाला काळ्या तिळाचे एका तांब्या घ्यायचा आहे आणि त्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि काळे तीळ देऊन तुम्हाला पितरांच्या नावाने जे आहे ते अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे याला आपण तर्पण करणे असं सुद्धा म्हणतो. असे केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्यावरती राहतो. त्यानंतर अकरावा उपाय बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी जे आहे ते अर्पण करू शकता. या पाण्याने तर्पण केल्याने बघा पितरांची तहान जी आहे ती भागते असे मानले जाते. त्यानंतर बघा तुम्ही काय करू शकता या दिवशी गाईला हिरवा चारा, त्यानंतर हिरव्या पा भाज्या ज्या आहेत त्या खाऊ घालू शकता. हे करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे उपाय केल्याने तुम्हाला गायीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच पूर्वजसुद्धा प्रसन्न होऊन धन समृद्धीचे आशीर्वाद देतात. तेरावा उपाय बघा जर पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही तर्पणविधी करू शकला नाहीत तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला तर्पणविधी करून तुमच्या पितरांना प्रसन्न करू शकतात. त्यानंतर चौदावा उपाय बघा असे मानले जाते की बघा तर्पणविधी केल्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष मोक्षप्राप्ती होते. तर बघा पितृपक्षामध्ये बघा दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला पितृपक्ष पंधरवड्यामध्ये दान करायला नाही जमले तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दान देऊ शकता.
त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तो बघा, तुम्ही या दिवशी चांदीचे दान करणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते आणि असे केल्याने आपले पूर्वज जे आहे ते समाधानी होतात असे देखील मान्यता आहे. त्यानंतर बघा सतरावा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बघा प पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा निवास असतो असे मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडावरती बघा तुम्हाला कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले देखील अर्पण करू शकता. आणि तुम्ही ओम पितृभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आणि तुम्हाला प्र अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायची आहेत. त्यानंतर तुम्ही पितृसूक्ताचे पठण देखील करू शकता आणि हे एक वेळा तरी तुम्हाला करायचाच आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या वाटेतील सर्व अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावरती कायम राहील. त्यानंतर बघा अठरावा जो उपाय आहे तो असा आहे की बघा सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने तुम्हाला दोन लोकांना जेवण घालावे किंवा गरजूवंताला अन्नदान करावं. असे केल्याने बघा तुमच्या ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील ते दूर होतात असे मानले जातात आणि तुमचे ज्या काही संकटे असतील ते पूर्ण निवारण होतं असे देखील मान्यता आहे. जर त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे उपाय तुम्हाला शक्य होतील ते उपाय तुम्ही अवश्य करू शकता.